अ, बघा, थोडक्यात पार्श्वभूमी सांगतोय, दोनच मिनिटं घेतो, जास्त मिनिटं घेत नाही. आयुष्यातल्या तिच्यावर बरेच जण कविता लिहितात पहा, पण आपली एक आयुष्यातली ती असते अ, जिच्या विना आपण म्हणजे आयुष्यातला आपण अर्धा काळ तिच्यासोबत घालतोय, ती म्हणजे आपली झोप. अ, काल काल सहज आयुष्याच्या वाटेवर प्रवास करत होतो, अ, ती मला भेटली. नाही, काल अचानक भेटली असं स्पेशल, आणि तिच्याशी मी संवाद साधत होतोय. अ, त्यातलाच एक छोटासा संवाद आहे, ते मी थोडक्यात मा सादर करतोय कवितेच्या रूपामध्ये. अ, कवितेचं नाव आहे पहा झोप. अ, तिला मी म्हणतोय, काय ग बाई, काय ग बाई, तू तर भल्या भल्यांना दिसत नाही, एवढी कशी काय ग तुला घाई? तेव्हा ती म्हणते पहा, घाई नसती तर इतरांना माझी किंमत कळली असते का? घाई नसते तर इतरांना माझी किंमत कळली असते का? ज्यांना किंमत कळते त्याच्यासाठी मी सहजच वळी नसते का? तेव्हा मी म्हणतोय, बरं बरं जाऊ दे, किमतीचा विषय बाजूला राहू दे, बरं बरं जाऊ दे, किमतीचा विषय बाजूला राहू दे, पण ज्यांना गरज असते निदान त्यांना तरी भाव दे. तेव्हा ती सहज हसून म्हणते पहा लाजत लाजत, ज्यांना गरज भासते त्यांच्यासोबत मी कायम असते. बाळा, ज्यांना गरज असते त्यांच्यासोबत मी कायम असते. एकदा फुट एकदा फुटपाथवर जाऊन पहा, प्रत्येक गरजू तुला मीच दिसते. तेव्हा मी म्हणतोय, म्हणे पैसे असणाऱ्याच्या घरी तू गोळ्या खाऊन येतेस, म्हणे पैसे असणाऱ्याच्या घरी तू गोळ्या खाऊन येतेस, मग असा भेदभाव का बरं करतेस? तेव्हा ती मला म्हणते की असा भेदभाव मी कधी केला नाहीये, असा भेदभाव मी कधी केला नाहीये, जो वेळेवर मला बिलगला तो कधी मेला नाहीये, आणि औषध पिऊन यायला मी का हायब्रिडच्या रोपांचा पाला नाहीये म्हणते ती. कारण का वेळे झोप एक बार आयुष्यातून निघून गेली ना तर कधीच येत नाही, आणि माणूस वेळेची कदर करत नाही, त्यामुळे झोप थोडी थोडी कमी व्हायला लागते पहा. तेव्हा मी तिला म्हणतोय पहा, खरं सांगतो बघ, खरं सांगतो बघ, एकदा डोकं फुटेल एवढा ताण मला आला, तुला येण्याचा प्रस्ताव दिला, तू येऊन मला बिलगली आणि समद ताण घेऊन गेली. तेव्हा ती म्हणते की मी तुझ्या कायम सोबत असेल, मी तुझ्या कायम सोबत असेल, तू फक्त मला आवाज दे, हातामध्ये हात दे, मग दोघं मिळून जग जिंकू, फक्त माझ्या वेळेला साथ दे. मग ती तुम्हा सर्वांना पण एक अ, छोट्या ह्याच्यामधून सांगते कडव्यामध्ये की मोबाईल कमी धरा, कारण का हेच <laughs> ती म्हणते की मोबाईल कमी धरा, माझ्या वेळेची कदर करा, वाटल्यास काही वेळ आईचा पदर धरा, म्हणजे तिच्याशी मनसोक्त गप्पा मारा आणि शांत झोपा. वाटल्यास मोबाईल कमी धरा, माझ्या वेळेची कदर करा, वाटल्यास काही वेळ आईचा पदर धरा, तेव्हाच असेल मी तुमच्यासोबत, मग कधीच येणार नाही झोपेची नौबत, मग कधीच येणार नाही झोपेची नौबत.